बिना कांदा लसूणची ना शिमला मिरचीची भाजी करणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी पाव किलो मिरची घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तिला आपण कापून घ्यायची. मिरची ना अशी बारीक बारीक कापून घ्यायची, जास्त मोठी मोठी कापायची नाहीये, अशी छोटी छोटीच कापायची. भाजी बनवण्यासाठी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली ना की मोठा एक चमचा तेल घालायचं. तेल चांगलं गरम झालं ना की छोटा अर्धा चमचा जिरं आणि एक 2 ते 3 पिंच हिंग आणि एक टोमॅटो, त्याच्यावरती चिमूटभर मीठ, म्हणजे टोमॅटो ना लवकर नरम पडतो. टोमॅटो साधारण नरम पडला ना की त्याच्यामध्ये ही मिरची घालायची आणि हिला पण मिक्स करून घ्यायची. थोडे ह्या भाजीला ना जरासं तेल जरा जास्त घालायचं, कारण आपण ह्याच्यामध्ये बेसन पीठ घालणार आहोत ना. झटपट तुम्ही टिफिनसाठी पण बनवू शकता, कोणत्याही भाकरीबरोबर चपातीबरोबर खूप छान लागते. गॅस मोठा करून ना एक 2-3 मिनटं मिरची आहे ती मी परतून घेतलेली आहे, म्हणजे मिरचीला ना चांगली टेस्ट येते. गॅस बारीक करायचा आणि छोटा अर्धा चमचा धना जिरा पावडर, पाव चमचा हळद आणि मी इथे 3 चमचे घरचा लाल मसाला घालणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि कोथिंबीर, ह्याला पण आपल्याला एक मिनिटभर असं परतून घ्यायचे, म्हणजे आपण पावडरचे मसाले घातलेत ना ते चांगले परतले जातील, म्हणजे ते कच्चे लागणार नाही. त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं. आपण टोमॅटोवर पण मीठ घातलेलं आहे ते लक्षात ठेवूनच मीठ घालायचं आणि मिक्स करायचं. मिरची ना आपल्याला पूर्ण शिजवून घ्यायची नाहीये, थोडी कच्ची असेल ना तेव्हाच आपण ह्याच्यामध्ये पेरून बेसन पीठ घालणार आहोत. त्याच्यामध्ये थोडं थोडं असं बेसन पीठ घालायचं, घातलं की त्याला मिक्स करून घ्यायचं, म्हणजे गुठली होत नाही. परत अजून घालायचं, थोडं थोडं करत इथे मी 1.5 चमचा बेसन पीठ घातलेला आहे. आणि बेसन पीठ आहे ना आपल्याला चांगलं परतून घ्यायचं, नाही तर मग ते कच्चं लागणार, म्हणून गॅस बारीकच करायचा आणि याला मिक्स करत राहायचं. आपली झटपट अशी बिना कांदा लसूणची शिमला मिरचीची भाजी तयार आहे. तिला डब्बू मिरची पण बोलतात. गॅस बंद करायचा. तुम्ही कधी ह्या परवरची भाजी खाल्ली आहे का? ह्याला सुद्धा ना परवर बोलतात, तोंडली बोलत नाही, त्याला परवर बोलतात. आणि ते लांबडवालं असतं ना त्याला पडवळ बोलतात. ते हे परवर आहे. ह्या परवरची ना तुम्ही मसालेवाली भाजी करू शकता, रसवाली भाजी करू शकता, कांदा टोमॅटोवर भाजी करू शकता. आज आपण बिना कांदा लसूणची भाजी करणार आहोत. ह्याला आपल्याला स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. एक तुम्ही ह्या ह्याच्यावरचा असा किस आहे ना तो काढून टाकून तुम्ही भाजी बनवू शकता. तर कवच ना थोडंसं कडक असतं जरासं. आज आपण ह्याची सोलून भाजी करणार आहोत. हे मागचा पुढचा भाग आहे ना तो थोडा कापून टाकायचा आणि थोडं थोडं वरचं वरचं पातळ पातळ असं याचं साल आहे ना ते आपण काढून टाकायचे. जास्त मोठं साल काढायचं नाही, जास्त मोठं काढलं ना तर तुम्हाला भाजीमध्ये काहीच मिळणार नाही, म्हणून थोडंसं पातळ असं साल त्याचं काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण सर्व परवर आहेत ना ती सोलून घेणार आहोत. हे सर्व परवर आहेत ना ते सोलून झालेले आहेत, त्याला आपल्याला कापून घ्यायचे.
ह्या कोवळ्या कोवळ्या बिया असतात ना ते आपल्याला सर्व घ्यायचे आहेत. जास्त पातळी नाही आणि जास्त जाडी नाही. अशा पद्धतीने सर्व परवर आहेत ना ते आपल्याला कापून घ्यायचे आहेत. आम्ही याला परवर बोलतो, तुम्ही काय बोलता ना ते कमेंट करून सांगा. ह्या कोवळ्यावाल्या बिया आहेत ना ते आपल्याला घ्यायच्या आहेत. पण आता समजा एखादं जर परवर असं निघालं की त्याचे बी एकदम जून आहे तर तुम्ही त्याचा गर आहेत ना ते बी काढून टाकायचं. अशा पद्धतीने आपले सर्व परवर आहेत ना ते कापून झालेले आहेत. आता आपण भाजी बनवणार आहोत. भाजी बनवण्यासाठी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली ना की 1 चमचा तेल घालायचं. तेल चांगलं गरम झालं ना की अर्धा चमचा राई घालायची. राई चांगली फुलू द्यायची. राई चांगली फुलली ना की पाव चमचा जिरं घालायचं, 2-3 पिंच हिंग आणि कढीपत्ता. जशी भाजी तिखट पाहिजे ना त्याप्रमाणे मिरची घालायची. मी इथे 3 मिरच्या घातलेल्या आहेत आणि 1 टोमॅटो, पाव चमचा हळद, त्याला पण मिक्स करून घ्यायची. अर्धा चमचा धना जिरा पावडर आणि त्याच्यामध्ये हे परवर घालायचं. गॅस आपला बारीकच आहे, पहिले ह्याला मिक्स करून घ्यायचं. तुम्ही जर श्रावण महिन्यामध्ये कांदा खात असाल ना तर इथे कांदा पण घालायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्ही पातळ कापून बटाटा पण घालू शकता. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि याला 1-2 मिनिटं वाफ काढून घ्यायची. पण त्याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे, पण भाजी आहे ना शिजून कमी होणार आहे, त्या अंदाजानेच मीठ घालायचं. मीठ घातलं ना की भाजीला पाणी पण सुटतं, पण पाणी घालायला आधी घाई करायची नाहीये. आपल्याला हिला वाफेवरच करून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही कसं पाणी सुटतंय ते. लागलंच तर तुम्ही चमचाभर पाणी त्याच्यामध्ये घालू शकता, पण आधी घालायचं नाहीये. आता परत त्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचे. अधूनमधून मिक्स करत ही भाजी आहे ती मी शिजवून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये मोठा 1 चमचा भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायचं आणि 1 चमचा ओलं खोबरं, थोडीशी कोथिंबीर, याला मिक्स करून घ्यायचं. चपातीबरोबर खूप छान लागते, नक्की एकदा तुम्ही करून बघा. पण ठेवून परत 2 मिनिटं हिला वाफ काढून घ्यायची. भाजीला आपल्या 2 मिनिटं झालेली आहेत. मिक्स करायची आणि गॅस बंद करायचा. तुम्हाला वाटत असेल थोडी कच्ची आहे म्हणून तर झाकण ठेवायचं, वाफेवरती होऊन जाते. बघू शकता किती मस्त झाली आहे ती.